भाऊ येऊन राहिले ना, आम्हाला तिघे नाही जावं लागन.
पण आता समजून घेणं पुष्पाची हालत. हा नऊ महिने भरत आले तिले, आता कधी काही बी होऊ शकते, आता कधी तिचं पोट दुखू शकते. तर मग तू घरी असणं जरुरी आहे. हा त्या बाप तर काही कामातच नाही, रातच्यानं झोपला का झोपला बस, त्याला काही सुचत नाही मग रातच्यानं झोपला का.
विजय भाऊ विजय भाऊ उद्या उद्या असं करा ना, उद्या मा वावरात ट्रॅक्टर लावून देऊ उद्या. माय बाबा दोन चार दिवसापासून मागं फिरले माया, आपल्या वावरात लाव ट्रॅक्टर, आपल्या वावरात लाव ट्रॅक्टर, फंटिंग करायचं आहे विजय भाऊ, लय अर्जंट आहे, पाणी येऊन पडलं, पेरणी बाकी आहे. तर विजय भाऊ मी म्हणतो उद्यापासून, उद्या एकच दिवस लागते, एका दिवसात होऊन जाते मा वावर, तर उद्या मा वावरात लावून देऊ का ट्रॅक्टर?
काय बोलल्या यार, तुला काही समजतच नाही, मग बोलतो तो मोठा राग येते मग तुला. उद्या आपला हो काय ना तिकडला, आपण ॲडव्हान्स घेऊन ठेवलो ना तिकडलं, मग तिकडे चाट देतं काय? जिकडे ॲडव्हान्स घेऊन ठेवलं तिकडे चाट देतं का? त्या वावरात पाहू रविवारी की.
पण रमेश यार आपण तिकडे सांगून देऊ ना फोन करून का असं असं आम्हाला काम आलं म्हणून आम्ही आज येऊ शकत नाही, उद्या येतो पूर्ण करतो तुमचं, असं करू शकतो ना आपण.
वा रे वा, असं काम करते का कोणी? म्हणजे त्या शेतकऱ्याला धोका देवा काय? विजय भाऊ काय तुमचं कसं मत आहे? त्या शेतकऱ्याला धोका देऊन आपण गोल्याच्या वावरात जावं काय? तिकडून ॲडव्हान्स घेतला आपण खर्च करावं काय? हा आपण विकाले आंबे आणले, ग्राहक आपले बसले आहे आणि आपण आंबे घरीच खाऊन घेवाव काय? असं चालतं का विजय भाऊ? काही बोलते यार, काही बोलते गोल्या, काही बोलते जे मनात आलं ते कसं बसं. बरोबर आहे गोल्या, आपण तिकडे होका घेऊन ठेवला आहे रमेशचं ह्या वेळेनं बरोबर आहे. तिकडे आपण तिकडे ॲडव्हान्स घेतला आहे, खोटं बोलता येत नाही. आपले कर्म आपलेच, आपलं धर्म, कर्म आपलं धर्म, आणि त्या कर्माबद्दल आपण खोटं बोललेलं चालणार नाही बिलकुल. हे गलत आहे, आपण खोटं बोलायचं नाही. खोटं बोलून आपल्या वावरात स्वतःच्या वावरात लावायचा का, तिकडून ॲडव्हान्स घेऊन ठेवायचा आणि स्वतःच्या वावरात लावायचा का? हे चुकीचं आहे. त्या शेतकऱ्याला दुसरा बी ट्रॅक्टर भेटू शकला असता, आपल्याच ट्रॅक्टरवर टिक्का लावून नव्हता ठेवला त्यानं.
विजय भाऊ पण मी तुम्हाला परवाच्या दिवशीच सांगितलं होतो, माझ्या बाबा माय मा मागं चार पाच दिवसापासून फिरले आहे, आपल्या वावरात लाव, आपल्या वावरात लाव, आपल्या ट्रॅक्टरले होक्यावर होके होक्यावर होके येते, टाईमच नाही भेटून राहिला वावरात लावाले, मग आपल्या वावरातलं वाया जाऊ देतं का? मग आपल्या घरी आहे ट्रॅक्टर, घरचा आहे म्हणून माझे बाबा थांबले.
तू यच नाही गोल्या, मग आमच्याही वावरातलं बाकीचं आहे, आमच्याही वावरातलं केलं नाही आणि काय म्हणून राहिले होक्यावर होके भेटते, होक्यावर पनोती लावशील काय? भेटलं नाही पाहिजे होक्यावर होके, ते तर बरंच आहे, आपला नफा होऊन राहिला आपला चांगला, आपले इंजन आपलं पेट्रोल पाणी रोज निघून आपले पैसे वाचून राहिले, ते तर चांगलंच आहे.
नाही नाही रमेश, मी काय पनोती लावू, मी पनोती नाही लावत, मी असं सांगून राहिलो, एक थॉट म्हणून सांगून राहिलो का मी चार पाच दिवसापासून माझ्या बाबा मामांग फिरले, आता ट्रॅक्टर खाली होईन तर आपल्या वावरात लावू, ट्रॅक्टर खाली होईन तर आपल्या वावरात लावू, असं आपलं मत आहे. पण ट्रॅक्टर खाली होऊनच नाही राहिला, तर ट्रॅक्टर खाली होईन कधी, आपल्या वावरात लावू कधी, आपल्या वावरातलं पेरणं मांगरून जाईन मग, असं म्हणतो मी. पनोती लावत नाही मी, ते तर बरोबर आहे, आपलं नफा तर झालाच पाहिजे, रोज तर आपले चांगले पडलेच पाहिजे, नफा आपलं भेटते चांगलं आहे, आपल्या ट्रॅक्टरले होके भेटते चांगलं आहे, पण आपल्या वावरातलं बी पाहा लागते ना रमेश भाऊ, आपलं बी पाहा लागते थोडंसं, म्हणून बोलून राहिलो मी.
अरे गोल्या रमेश हे बा, एक मला समजून येऊन राहिलो, मा मनात गोष्ट आली, माझ्या दिमागात आली, एक आपण करू शकतो.
काय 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 विजय भाऊ, कसं कसं?
आपल्या वावरातलं व्हायचं आहे, माया वावरातलं बाकी आहे, रमेशचाही बाकी आहे, तुझ्याही बाकी आहे, आपल्या ट्रॅक्टर रिकामा नाही आणि आपल्याला आपल्याच ट्रॅक्टर न करायचं आहे, तर आपण एक काम करू शकतो, आपण रात्री रात्री आपल्या घरचं काढू शकतो. पा कबूल असेल तर
जमते विजय भाऊ, रातच्यानं जेवण खावणं करून आपण आपल्या वावरात ट्रॅक्टर घालू शकतो, बरोबर आहे, निदान नाही तर तीन वाजेपर्यंत तरी.
कसं का रमेश, जमते आहे कबूल?
ठीक आहे ना, ठीक आहे. चला मग आज रातच्यानंच चला मग विजय भाऊ, आज रातच्यानं आताच चला मग. कोणाच्या वावरात गोल्यातच काढून टाकू मग आता आज. मग उद्या मा वावरात नाही तर तुमच्या वावरात लावून देऊ.
विजय भाऊ चला मग आता आज आज चलाच मग आता मा वावरात. आता आज रातच्यानं मा वावरातलं करूनच द्या आणि उद्या मग माय बाबा सारे फाडून कापसाची लागवड करून घेतो म्हणते.
रमेश इकडे आहे काय रे तू? आणि हा कृष्णा इकडेच आहे काय? आणि ते बाबा कुठे आहे रे रमेश?
आई मला माहित नाही बाबा कुठं आहे तर.
तिघचे तिघही घरी राहत नाही तुम्ही. हा स्वयंपाक होऊन जाते, गरम गरम जेवण घ्यावा होतं. आज जेवायलाच थांबा लागते तुमच्यासाठी. चल रमेश चल जेवायला चल. ए कृष्णा चल ना जेवायले. आणि ते बाबा कुठे आहे तर काय मी त्याला पाहतो आता.
येतो नाही आता, येऊनच राहिलो होतो. चल.
गावात उभे राहून गोष्टी करते, आपल्या घरच्या घरी राहावं होतं. काही काम पडलं धाम पडलं हे ना मग कुठं गेले कुठं गेले. तू उभाच आहे काय कृष्णा? चल ना चल जेवायला चल. जातो मी पद्या दादा.
जाय जाय.
चल आजी.
अबे राजू जाय आता तू बी घरी.
तुम्ही पद्या दादा तुम्ही इथंच बसले राहता काय? तुम्ही बी जा ना घरी.
जातो ना का मी बी जातो चल.
काय का रामलाल भाऊ, मस्त दोस्ती निभवली, मस्त एकदम मस्त दोस्ती निभवली का तुला. इथे इथं शेजारी शेजारी आपलं वावर आहे. आता तर काय काय का रामदास भाऊ, ते वावर आपलं शेजारी शेजारी ते काही न काढचं आहे. मग मी काय ती दोस्ती निभवली बा, मी थोडी ते दुरून उचलून शेजारी आणलं वावर, ते तिथंच आहे, शेजारीच आहे ते, पहिल्यापासूनच आहे, बापदाद्यापासून शेजारीच आहे वावर ते. तुमचं न आमचं थोडंसं आपला शेजार धर्म तर निभवला पाहिजे का नाही सरपंच भाऊ? हा शेजारी शेजारी वावर आहे तर शेजार धर्म तरी निभवला पाहिजे ना, याय ना थोडासा रामलाल भाऊ ना. तसे बसा उठायला येते पण काम पडलं तर नाही, मग काम असलं तर मग असं नाही का माय झालं का तू करतो काय काय शेजार धर्म निभवू मी? हा रामदास भाऊ आता तू सांग बा काय करू मी, मला काय करायला लागेल शेजार धर्म निभवासाठी? आता तुला सांग मी जागलेली बी आलो, अजून कोणता शेजार धर्म निभवू? मा इकडे माकडं आले तर त्या इकडे धसले तर त्या इकडून बी हाकलून देतो, अजून कोणता शेजार धर्म निभवू बा? ते बरोबर आहे, सगळं ठीक आहे, पण तू ट्रॅक्टर आणला, तू ना ट्रॅक्टर आणला तुझ्या वावरात फंडिंगसाठी, तर मला विचारायचं काम नव्हतं तर रामदास भाऊ तू बी करायचं आहे का फंडिंग, तर मी ट्रॅक्टर आणलं तर करून घे. विचारलं नाही माय तसंच पडलं आहे माय बी. हा शेजारचं शेजारचं तू शेजारचं होऊन गेलं आणि माय नाही झालं, मी बसलो वाट पाहत या पोट्याच्या ट्रॅक्टरची. मला काय माहित बुवा रामदास भाऊ तू करशील म्हणून मी आणलो, एका दिवसात झालं ना, संध्याकाळी चालला गेला तो. हा एका दिवसात पुरं केलं, एका दिवसात. काही बिघडलं नाही, काही बिघडलं नाही. आता असे लेकरासारखे भांडू नका दोघे जण, काही बिघडलं नाही. रामलाल भाऊ तुमच्या वावरात जो ट्रॅक्टरवाला आलता, जो ट्रॅक्टर आलता त्याचा नंबर रामदास भाऊले देऊन द्या, रामदास भाऊ बोलावून घेतील. असं म्हणाले पाहिजे ना सरपंच भाऊ रामदास भाऊ ना. तर रामलाल भाऊ तू ज्या ट्रॅक्टरनं केलं मला नंबर दे बरं, मी बी बोलावतो त्या ट्रॅक्टरवाल्याले. मी बसलो होतो मागील पोट्ट्याच्या भरोश्यावर, पण पोट्ट्याचं तर होऊन नाही राहिलं, द्या बरं मला त्याच नंबर. असं नाही म्हणत दोस्ती अशी निभवली सांगायला पाहिजे तो असं तसं, हे कोणतं बोलणं होय सरपंच भाऊ यायचं रामदास भाऊचं.
हा आता म्हणतो आता म्हणतो रामलाल भाऊ, दे बरं का नंबर दे बरं, दे त्या ट्रॅक्टरवाल्याचा नंबर, त्याच ट्रॅक्टरवाल्याला बोलावून घेतो मी.
रमेशचे बाबा जेवायला नाही चाला लागत का हो? किती टाइम झाला, चला ना जेवाले.
हो येतो येतो, होय पुढं तू, येतो मी.
या लवकर या. रमेश बी आताच गेला घरी, त्याला पाठवलं रमेशले आणि कृष्णाले, आणि तुम्हाला इकडे बोलावले आले. गावात फिरा लागते, स्वयंपाक झाला का? या लवकर या जेवाले घरी.
येतो येतो मी, चल ना तू मागच येतो, चल चला मग सरपंच भाऊ जातो बा घरी. हो हो ठीक आहे, आम्ही जातो आता घरी, आम्हीच काय बसू काय इथं, आम्ही जातो. नंबर का रामलाल भाऊ, नंबर तर देऊन जाय, नंबर तर देता जाय ट्रॅक्टरवाल्याचा नंबर. अरे हो नंबर नंबर हा घे घे, लिहू काढ फोन लिहू.
काय झोपू झोपूच आहे हो तुम्ही? हा उठा ना जरासे, पहा ना जरासा, विचारपूस करा ना जरासा, शोध घ्या ना जरासा आपल्या हे अ, पिका पाण्याचा. हा
मी काय तर शोध घेऊ पिका पाण्याचा म्हणजे काय, मी आता लोकांच्या वावरात जाऊ जाऊ पाहू काय? हा काय पीक निघालं काय नाही तर आता पेराचंच आहे लोकांना, मी काय तर शोध घेऊ? मी काय कोणी मंत्री बनलो काय? हा काय कोणी संत्री बनलो मी तर शोध घेवाले म्हणतो मध्ये.
कोण कोणतं बी पेरलं, कोण काय पेरलं, हा जरासं दुकानात जाऊन पहा कोणते बी आले कोणते नाही आले. हा जरासे पराठीचं पहा, कापसाचं पहा, कोणतं अं, कोणते पाकिटं भेटून राहिले यावर्षी, काय कोण घेऊन राहिलं, हा खात कोणतं घेवायचं, जरासा शोध तर लावा, जरासा पहा ना, जरासं पेरा नाही लागत काय?
मी नाही पेरत या वर्षी, जाऊ दे राहू दे, माय बिन तसंच होत नाही, माय बिन मान इकडे होतोय नाही, दम निघून जाते तरी काय करतच राहू काय, करूनच राहिलो आतापर्यंत, आता नाही करत मी आता, राहू दे राहू दे पडीत राहू दे काही राहू, मी नाही करत या वर्षी आता. पोरगं आलं तिथून इथं आलं, आ एक वर्ष केलं टीम टीम आणि बस झालं, मग आता दुसऱ्याच कामाला लागलं. आता मीच करत राहू काय, मीच करत राहू काय त्या वावरामध्ये, राहू दे पडीत, मी नाही करत, राहू दे तिकडे का नाही.
करून तर राहिला होता तो, करून राहिला होता तर तुम्ही काय म्हणा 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 टम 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 करत होते तिथं मग? हा मग झालं नाही न असं नाही न तसं नाही, मग काऊन पेरलं बे, काऊन नाही गेला बे, घरीच आहे बे, काऊन करत होते मग त्याच्या मागं टेंग टेंग करून राहिला होता तर त्याला करू देते ना मग चुपचाप, करू दिलं का तुम्ही त्याला चुपचाप? टँग टँग लावली मग सोडलं त्यानं मग.
आता कर म्हणा, आता पेर नको पेरू, पाणी येऊ दे, वाहून जाऊ दे, पडीत राहू दे, काही करू दे, कर म्हणा आता, आता नाही कोणी काही बोलत, बोलजा नको मग म्हणतात बिलकुल बी, मी पेरतो पुरा वावर ह्या वर्षी मग. हा कर कर विजया कर कर, पुरं वावर तुझ्या इकडेच सापवलं मी ह्या वर्षी आता, आता नाही काही करत मी, आता तुले काही बोलतही नाही आणि काही सांगतही नाही तुले, त्या मतानं कर कर, जे पेरायचं आहे ते पेर, जसं करायचं आहे तसं कर.
पूर्ण एबीसीडी वाचून काढते. हा पुस्तक धरूनच आहे हाती, काय वाचताना दिसत नाही, ऐकू येत नाही तुझा. वाच वाच वाच, पूर्ण एबीसीडी वाचून काढते, मग लिहून काढायची तुला.
पूनम तिले अभ्यास अभ्यास घेऊन राहिली तिच्यापासून, तर रूममध्येच आहे ना अभ्यास घेणं, इथं अभ्यास होते का कल्याणमध्ये तिचा?
हो ते आहे. चल ग गुड्डी चल. आणि राजू तो पण ये, तू पण ये, तुझा होमवर्क करून घे बरं.
काय काय पेरशील मग, कसं कसं पेरशील? दिलं ना माईकडे दिलं ना तुम्ही, आता मी पाहिन ते आता मला काय पेरायचं आहे आणि कसं पेरायचं आहे. तुम्ही जर बोला तर मग तुम्हीच पेरा, मी बी पेरत नाही. राहू दे मग, पडीत राहू दे, मला काय राहू दे पडीत, नको पेरू. आई पाय मग असं आहे, मग मला हेच पटत नाही. स्वतः पेरत नाही म्हणते आणि मी पेरतो म्हणतो तर म्हणतात टेमकं घालते. काय काय पेरतो आणि कसं कसं पेरतो.
मग कायले तुम्ही व विचारून राहिले? तुम्ही नाही पेरत म्हणता ना, पडीत राहू दे म्हणता ना तुम्ही, तर मग चुपचाप राहा तुम्ही. तो काही बी पेरे, कधी बी पेरे, कसं बी पेरे, तो तुम्हाला बोलायचं नाही बिलकुल.
हम्म विचारून राहिलो सहजच, काय पेरतो बा, आज सहजही सांगू शकत नाही का तू? बाबा तुम्ही आता काहीच विचारू नका, काही विचारू नका आणि काही करू नका, चुपचाप राहा. मी माय बरोबर पेरतो, बरोबर करतो.
बाबा मी बी येईन तुमच्या संग वावरात पेराले, मी बी तुमच्या सोबत आहे.
हो हो हो, तू बी येतो पेरू लागतो, ठीक आहे, पण पहिले ते अभ्यास करत जा, पहिले पहिले शाळेत जात जा. हा आत्ताच्या घडीत ते महत्वाचं आहे तुझं, मग मोठा झाल्यावर मग शेतीच करणं आहे तुले बी. हा जाय आता, आईनं काय म्हटलं होमवर्क करायला ये म्हणे ना, जाय आता होमवर्क करून घे, जा बरं.
हो बाबा, मी शिक्षण तर शिकतो, मी अभ्यास बी करतो, होमवर्क बी करतो आणि मी वावरात बी तुमच्या संग येईन, मी तुमच्या सोबत आहे बाबा.
हो हो ठीक आहे ठीक आहे. बरं आई, आज आता तिकडे मले गोल्याच्या वावरात जावं लागते आज ट्रॅक्टरवर. हं?
रातच्या ना?
हो आई, आपल्याही वावरात नो वाचाय ना, आणि गोल्याच्या वावरात नो वाचाय वाटते. तो गोल्या म्हणे, तर म्हटलं आमच्या ट्रॅक्टरले होक्यावर होके होक्यावर होके आहे, तो रात्री रात्री करून घेतो म्हणतो. आज गोल्याचं करून घेतो, उद्या आपलं करून घेईन, आणि परवाच्या दिवशी आपण पराठी काय लावायचं ते पाहिन मग मी.
ठीक आहे ना, तसे जमते.
अरे पूनम, आज मी गोल्याच्या वावरात चाललो मी आता. आता येईन मी तीन चार वाजता येईन मी. हं?
गोलेश भाऊजीच्या वावरात कशाला? हा? काय काम आहे त्यांच्या वावरात? आता रात्र झाली ना, जेवण झालं ना, झोपा ना आता. आता वावरात जावाची काय गरज आहे तुम्हाला?
ट्रॅक्टर घेऊन ट्रॅक्टर घेऊन जातो तिकडे, गोलेही आहे, रमेशही येते, मीही जातो, आम्ही पार्टनर राहतो. पहिले त्याच्या वावरातलं करतो आज राहते ना, आपल्या ट्रॅक्टरले काही आराम नाही आहे, हा टाईम नाही आहे, रिकाम पण नाही आहे, म्हणून रात्री रात्री करून घेतो म्हणतो. आज त्याच्या वावरात, उद्या आपल्या वावरात, तर म्हणून ट्रॅक्टर घेऊन चाललो हंटिंग करायला.
असं ठीक आहे. आणि मी काय ऐकलं की शेत यावर्षी तुम्ही पेरता म्हणते, ऐ- ऐ- ऐकायला आलं मला.
हो बरोबर ऐकलं तुम्ही. आता बाबा नाही म्हणते तर बाबा म्हणते पडीत राहू दे म्हणते, मग एवढं चांगलं वावर पडीत राहू दिल्यापेक्षा मी पेरून घेतो. हं?
पेरा तुम्ही, ठीक आहे, काही हरकत नाही. हा पण पैसे मला मागायचे नाही आता सांगते मी, मला एकही रुपया मागायचा नाही. नाहीतर मग दे हे करायचं आहे, बाया लावल्या दे, मजुरी द्यायची आहे, मी एकही पैसा देणार नाहीये. हा मी माझ्या घर करायसाठी मी पैसा जमा करत आहे, तुम्ही मला शेतीत दे, याच्यात दे, त्याच्यात दे, नाही देणार मी. आता सांगते मी, करायचं आहे तर करा, तुमच्या भरोश्यावर करा तुम्ही, माझ्या भरोश्यावर कर्ज नको, मी पैसा देणार नाही एक पण.
अरे नाही मागत तुले, नाही मागत पैसे मी. आता मी नाही कमवत काय, मी कमवतो ना. आता अडी बडीले जर आमच्या ट्रॅक्टरचे नाहीच भेटले तर मग थोडेसे देशील तर काय हरकत आहे, घरच्यासाठीच आहे ना, मी वापस करून देत जाईन तुला लागन तर मग.
नाही नाही, ते लाडक पण माझ्याजवळ आहेच नाही, मी तुम्हाला देणारच नाही बिलकुल. आणि एक वेळा दिले ना तुम्हाला, तुम्ही वापस करत नाही मला माहिती आहे. मी नाही देणार आहे तुम्हाला. तुम्ही शेत नका करू. बाबा म्हणतात ना पडीत राहू दे, तर राहू द्या पडीत, असू द्या. पण आणि तुम्हाला करायचं आहे, हौस आहे तुम्हाला करायची, तर तुम्ही स्वतःच्या भरोश्यावर करा. मी पैसा देणार नाही एक पण.
अ, नको देतो नको देतो, पण मी पडीत राहू देणार नाही शेत, नको देतो. चाललो मी आता, जाऊ येईन मी तीन चार वाजता येईन मी. हा
ठीक आहे, पण बघू बघू लाईट लावून कर जा, नाहीतर बस गोटे गोटे काही लाग लागलं नाही पाहिजे.
नाही नाही काही नाही लागत, आम्ही सांभाळूनच करतो. ठीक आहे चाललो.
हो ठीक आहे जा.
बाबा आता चाललो आपल्या वावरात, आता ट्रॅक्टर घेऊन आज करून घेतो आपल्या वावरातलं, उद्यापासून पाहून घ्यायचा मग काय पेरा लागते तर. हं?
आता रचना रचना करता काय? एकटाच जातं का मग? का विजय रमेश ते येतात?
ते येतात बाबा, विजय भाऊ बी रमेश बी, आम्ही तिघही जण जातो. पहिले आपल्या वावरातलं करतो, मग रमेशच्या, मग विजय भाऊच्या.
रमेशच्या वावरातलं तर झालं रे गोल्या, झालं त्या वावरातलं. रामलाल भाऊन केलं, आणलं ट्रॅक्टर, कुठून आणलं, कोणाचं आणलं, केलं ते मला नंबर, मी घेतला नंबर. आता मी फोन करणारच होतो उद्या, म्हटलं आता रातच्यानं काय फोन करू, म्हणून उद्या मी त्याला फोन करणार होतो. आता तू या भरोश्यावर काही मी थांबणार नव्हतो. मी नंबर घेतलो, म्हटलं फोन करून त्यालाच बोलावून बोलावून घेतो म्हणलो, उद्या बोलावतोच होतो मी आता.
राहू द्या बाबा, राहू द्या आता. आता आमच्या ट्रॅक्टरले काही रिकाम पण नाही, म्हणून म्हटलं विजय भाऊनं आयडिया काढली, रात्री रात्री आपण करून घेऊ म्हणे. तर विजय भाऊचं झालं का नाही झालं, तर विजय भाऊचं वाचा आहे विजय भाऊ म्हणे. मग आपलं वावर करून घेऊ का मग आज, का त्याला बोलावता तुम्ही सांगा मग? जाऊ का मग आता करून घेऊ काय?
चांगलं करा ना मग, रातचा टाइम आहे, नाही तर उद्या सकाळीच कर जा मग, चार वाजता जा.
चांगलं करन ना बाबा, चांगलं करन, जसं दिवसानं करतो तसंच करन. चार वाजता जाणं नाही परवडत बाबा, ते चार वाजता भल्ली झोप येते. आम्ही आता जातो आणि चार तीन चार वाजेपर्यंत घरी.
बरं चाल मग मी येतो संग. चल बरं मी टार्च घेऊन येतो मी, तुम्ही कसं करता कसं नाही, चल मी येतो संग.
करतो ना बाबा मी, मला नाही समजत का वावराचं, मी काय असं तसं उलट सीधं करून देईन काय? करतो ना मी, बरोबर करतो ना मी, चांगलं करतो. तुम्ही काय येता, तुम्ही करा ना आराम घरी.
नाही आता आराम करून काय करू, चल ना येतो संगत, मग तीन चार वाजता येऊन झोपणंच आहे ना, चल मी येतो संग, टार्च घेऊन येतो.
बरं चला मग. आई एकटेच राहीन का मग घरी?
हो राहते ते एकटी, काय होते, कोणी काय बाबाची येते काय भेवाडाले?
हो राहतो गोल्या, राहतो मी. तीन चार वाजता येतात ना तुम्ही, जा.
लाईट गेट चालू ठेवतो आई, मग भेव नाही लागणार.
हो तुम्ही येतपर्यंत मी ह्या सोफ्यावरच झोपतो.
बरं चला बाबा मग, चालतं काय तर.
हो चल. हो रे टार्च घेऊ दे ना.
घ्या.
कुठं ठेवलं आहे टार्च शांते?
तिथंच आहे ना आपल्या खोलीत, जिथं राहते तिथं.
बरं.
आई मी थांबतो बाहेर, पाठव बाबाले. हं थांब थांबला म्हणा बोले बाहेर.
हो हो.
आई चाललो मी ट्रॅक्टरवर चाललो मी आता, येईन तीन चार वाजता येईन.
अमाय, आता रातच्यानं कुठं ट्रॅक्टर घेऊन चालला रे बापा तू? हा?
आई काही नाही, गोल्याच्या वावरात गोल्याच्या वावरात आज ट्रॅक्टर नेवाचा आहे, तो घेऊन चाललो. ट्रॅक्टर तसा रिकामा नाही आहे सकाळी दिवसानं, म्हणून आज रातच्यानं आता घरचं घरचं रातच्यानं करून घेऊ म्हणे, असे विजय भाऊ म्हणे. मग उद्या आपलं करू, आज गोल्याचं करतो, उद्या आपलं, परवा विजय भाऊचं.
आपलं तर झालं, केलं त्या बापानं, आणला होता तिकडून आणला होता, बाहेर गावून आणला होता ट्रॅक्टर, केलं त्या बापानं ट्रॅक्टर आणून. आपलं झालं, आपलं नाही राहिलं. आता तू नको जाऊ, आता घरी राह तू आता. हो आता घरी गरज आहे, आता घरी राहत जा बरं आता.
तरी आई मग आपलं नाही तर मग गोल्या संघ त्याच्या वावरात जावं लागेल मला, पार्टनर आहो, असं सोडता नाही येत. विजय भाऊ येऊन राहिले ना, आम्हाला तिघही नाही जावं लागेल.
पण आता समजून घेणं पुष्पाची हालत, हा नऊ महिने भरत आले तिले, आता कधी काही बी होऊ शकते, आता कधी तिचं पोट दुखू शकते, तर मग तू घरी असणं जरुरी आहे. हा त्या बाप तर काही कामातच नाही, रातच्यानं झोपला का झोपला बस, त्याला काही सुचत नाही मग रातच्यानं झोपला का. म्हणून म्हणतो आता आता होईपर्यंत डिलिव्हरी होईपर्यंत तू कुठं रातच्यानं जाऊ नको बापा.
आता आजच्या आजच होऊन जाईन का बाई? आजच जातो आणि आपलं तर झालं म्हणतो, आज न उद्या विजय भाऊच्या इच्छा. मग आज आतापर्यंत नाही झाली डिलिव्हरी, आज वावरात गेलो म्हणजे आजच होऊन जाईन काय? आजच दुखायला लागेल काय? चार पाच घंट्यातच, तीन चार वाजता आम्ही घरीच येतो. चार पाच पाच सहा घंट्याची गोष्ट आहे फक्त.
काही भरोसा नाही ना रमेश, काही भरोसा नाही, कधी दुखू शकते तिचं, म्हणून म्हणतो घरी राह बा. अचानक दुखून आला तिथं तर कुठं धावून मी कुठं धावायला लावू नको बा रमेश, मला कुठं धावायला लावू नको, घरी राह आणि तो ट्रॅक्टर तो या जमून ठेव बरोबर, दुखलं का पटकन नेता येते दवाखान्यात.
काय काय दुखल्याबरोबरच होऊन जाते काय डिलिव्हरी? आता कृष्णाच्या वेळेस किती संध्याकाळपर्यंत दुखत राहिलं दुखत राहिलं तिचं, आणि डिलिव्हरी कधी सकाळीच झाली, घरीच झाली, चांगलीच झाली ना.
प्रत्येक वेळेस एकसारखं नाही राहत रमेश, ह्या वेळेस तिथं रातभर दुखलं तर जरुरी आहे का ह्या वेळेस बी रातभर दुखन म्हणून? हा कधी कधी लेकरू जास्त टाइम घेत नाही, दुखलं का बातच होऊन जाते. आणि तवाची गोष्ट वेगळी होती, तवा घरी होऊन गेली, उपाय नव्हता म्हणून. हा पण घरी रिक्स राहते, घरी करणं मोठी मोठी रिक्स राहते लेकराले बी आणि डिलिव्हरी बाईले बी, म्हणून ते घरचं तू लावूच नको, तू तू जाऊच नको कुठं, तू घरी राह चुपचाप. दुखल्याबरोबर पटकन धावत दवाखान्यात, दवाखान्याजवळ करायचा बस.
काही नाही होत आई, काही नाही होत, येतोच मी तीन चार वाजता येतोच मी. आजच्या आजच नाही दुखत ना, जर दुखलं तर मला फोन करून देतो. फोन तुझ्याही जवळ आहे, बाबाही जवळ आहे, पुष्पा जवळ बी आहे, माझ्याजवळ बी आहे. दुखलंच तर फोन करून देतो, मी बात येतो, काही दूर नाही वावर, अर्ध्या घंट्यात घरी येतो. ट्रॅक्टर घेऊनच येतो आम्ही तिघं बी येऊन जाईल. मग आम्ही टाकून देईन ते फंटिंग करायचं.
नाही ऐकत तू नाही.
अरे रमेश चाल. बरं ठीक आहे, विजय भाऊ आले आई, जातो मी. काही वाटलं थोडंसं तर फोन करतो. आणि तसे बाबा आहेच घरी.
हो जाय बापा, आता नाही ऐकत तू तर जाय, काम पाय पहिले तू जाय.
अरे रामदास काकाची बी येते काय? हो रमेश येतो, मी बी येतो. घरी जाऊन काय करू, चला संग येतो म्हणतो मी बी. मग मी बी येतो का रामदास भाऊ? तू चालला तर आता मी बी मग घरी बसून काय करू, घरी राहून काय करू, चाल मग मी बी येतो. बाबा तुम्ही घरी राहा, मी चाललो ना. आता येऊ द्या संग, रामदास भाऊ येऊन राहिले तर मी संग संग येतो, मी मी पाहीन.
रमेशचे बाबा काय पाहन तुम्ही? आपल्या वावरात जेव्हा फंडिंग केलं तेव्हा पाहिलं नाही का तुम्ही? तिथं काय वेगळं काही आहे का?
पाहिलो, पण आता रातचं कसं होते काय होते, आता घरी राहिल्यापेक्षा घरी झोपल्यापेक्षा तिथं आता पाहतो मी बी. रामदास भाऊ चालले तर घरी माय काय काम आहे.
चालले जा, सगळेचे सगळेच चालले जा, घरी जसं कामच नाही. हा रमेश पाय ना जरासा, बोल ना जरासा. तू म्हणतो होता ना बाबा आहे घरी, नाही त्याला जाऊ दे, तू राय घरी. दिवस भरत आले रामदास भाऊ, सुनीचे डिलिव्हरीचे दिवस भरत आले म्हणून म्हणतो आता मी काही सरमत नाही. हा म्हणून म्हणतो कोणीतरी एखादा माणूस घरी राहते, हे दोघंही जातो जातो करते. आणि मग मी दुखलं तिथं वेळेवर मी कुठं धावन? हा रामदास भाऊ
बाबा तुम्ही थांबून जा ना घरी, तुम्ही मी जातो ना, तुम्ही थांबून जा घरी, तुम्ही नको या. रमेश तू सांग मी काय करन, आज सुनबाईचं दुखलंय तर मी काय करन त्याच्यामध्ये?
तुम्ही गावात जाऊ शकता, कोणाला सांगू शकता, मी तिच्याजवळ थांबन तर तुम्ही फोन करजा याले. हा फोन करता करजा, याला टाइम लागला तर कोणती गाडी पाहिजा, काय करजा. हा मी तिच्याजवळ थांबन तर इकडे तिकडे फिरन मी.
बरोबर आहे का रामलाल भाऊ, एक माणूस घरी पाहिजे अशा टायमाला, एक जण दोघ जण घरीच पाहिजे. नको येऊ का रामलाल भाऊ तू, मी आता मा वावरातला आहे म्हणून मी चाललो, तर तुझ्या वावरातलं झालं ना आता शांत बस, आता घरी राह, घरी बस आता. येते ना रमेश, येते ना, आम्ही चौघ जण जातो करून घेतो. बरं बरं रामदास भाऊ, तूही म्हणतो तसंच तो, नाही तर होती माझी इच्छा. बरं ठीक आहे, बसतो बा घरीच. चला मग रमेश चल जा आता झोप, मी बसतो आता जरासा इथं बाहेर, आतापासून काही झोप लागत नाही.
काहीच समजत नाही तुम्हाला. आता नववा महिना लागून गेला ना तिले, आता कधी बी होऊ शकते.
असं काय लागला का नवा महिना? हो मग ठीक आहे ना, मी थांबलो ना मग आता.